नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे सहज व सोप्या पद्धतीने म्हणता येईल असा बारशासाठी पाळणा. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. सानुल्या संगे माऊली रंगे, सानुल्या संगे माऊली रंगे, असो गरिबी भले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. सीतामाईने वनी राहुनी लवकुश सांभाळिले, दुःख किती सोसिले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. तारामतीने रोहिदासाचे प्राणही परतविले, पुराणियाचे दाखले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. दशरथजी पिता कौशल्या माता, दशरथजी पिता कौशल्या माता, प्रभू श्रीराम अवतरले, भक्तांना त्यांनी तारिले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. वसुदेवजी पिता देवकी माता, श्रीकृष्ण अवतरले, दृष्टांना त्यांनी मारिले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. शहाजीराजे पिता जिजाऊ माता, शहाजीराजे पिता जिजाऊ माता, छत्रपती शिवाजी अवतरले, स्वराज्य त्यांनी स्थापिले, बाळाचा पाळणा हले. हे.
मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. छत्रपती शिवाजीराजे पिता, सईराणी माता, धर्मवीर संभाजी अवतरले, धर्माला त्यांनी रक्षिले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. हे मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले, बाळाचा पाळणा हले. धन्यवाद. मी म्हणलेला पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपल्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय सद्गुरू. धन्यवाद.